मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय. तर डिजिटल मार्केटिंग म्हणजे डिजिटल प्लॅटफॉर्मचा वापर करून प्रोडक्ट्स किंवा सर्व्हिसेसचं प्रमोशन करणं. हे internet, mobile phone, social media, search engine, email यांसारख्या डिजिटल डिजिटल चॅनल्सद्वारे केलं जातं. तर मित्रांनो, डिजिटल मार्केटिंगचे मुख्य प्रकार, त्यातला पहिला टाईप आहे सोशल मीडिया मार्केटिंग. त्याला शॉर्ट फॉर्ममध्ये एस एम एम असं तुम्ही म्हणू शकता. सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूबवर जाहिराती करणे, पोस्ट तयार करणे, उदाहरणार्थ रील्स, बुस्टिंग ॲड्स, एंगेजमेंट वाढवणे. दुसरं आहे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. त्याला शॉर्टमध्ये तुम्ही एस ई ओ म्हणू शकता. गुगलवर तुमचं वेबसाईट, ब्लॉग टॉपला आणणे म्हणजे सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. तिसरं आहे गुगल ॲड्स. त्याला एस ई एम म्हणजे सर्च इंजिन मार्केटिंग आणि पी पी सी म्हणजे पे पर क्लिक. त्यामध्ये पैसे देऊन गुगलवर तुमची जाहिरात दाखवणे. उदाहरणार्थ नगरमध्ये फ्युचर शॉप शोधल्यावर तुमचं ॲड पहिले दिसेल. कॉन्टेंट मार्केटिंग, त्याच्यामध्ये blog, video, e books, guides तयार करून लोकांना माहिती देणे. पाचवा आहे ईमेल मार्केटिंग. ईमेल मार्केटिंग म्हणजे ईमेलच्या माध्यमातून ग्राहकांशी संपर्क ठेवणे. ॲफिलिएट मार्केटिंग सहावा आहे. ॲफिलिएट मार्केटिंग म्हणजे दुसऱ्यांचे प्रोडक्ट्स विकून त्यावर कमिशन मिळवणे. तर आता डिजिटल मार्केटिंग का शिकावं? तर मित्रांनो, कमी पैशांमध्ये जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं, फ्रीलॅन्सिंग किंवा घरबसल्या काम करता येतं, बिझनेस प्रमोट करता येतो आणि स्केलेबल आणि ग्लोबल मार्केट मिळतो. मित्रांनो, ChatGPTने इथे सजेस्ट केले की सुरुवात कशी करायची. त्यामध्ये स्टेप वन आहे बेसिक समजून घ्या एक दोन दिवसांसाठी. डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय, त्याचे प्रकार कोणते, S E O, Google Ads, Instagram Ads etcetera. Steps two टूमध्ये आहे एक क्षेत्र निवडा तीन ते पाच दिवसांसाठी. सुरुवातीला सर्व काही न शिकता एक गोष्ट शिकायला सुरुवात करा. फेसबुक, इंस्टाग्राम ॲड्स लोकल बिझनेससाठी काम करायचं असेल तर, एस ई ओ, ब्लॉगिंग किंवा वेबसाईट चालवायची असेल तर, content creation plus reels, social media influencer व्हायचं असेल तर, गुगल ॲड्स मोठ्या क्लायंटसाठी काम करायचं असेल तर. स्टेप थ्रीमध्ये सांगितलं आहे की प्रॅक्टिकल टूल्स शिका सात ते पंधरा दिवसांसाठी. उदाहरणार्थ तुम्ही फेसबुक ॲड जर निवडलं तर फेसबुक ॲड मॅनेजर कसा वापरायचा, कॅनवा वापरून पोस्ट, व्हिडिओ डिझाईन करणे, ऑडियन्स टार्गेटिंग. स्टेप फोरमध्ये एक प्रोजेक्ट करा, स्वतःचं इंस्टाग्राम, फेसबुक पेज बनवा, ॲड करून प्रमोशन करा, याचा केस स्टडी बनवा, हीच तुमची फ्रीलॅन्सिंग पोर्टफोलिओ होईल. स्टेप पाचव्यामध्ये फ्रीलॅन्सिंग किंवा क्लायंट्स घ्या, फायवर, अपवर्क, फ्रीलॅन्सरवर प्रोफाईल बनवा, लोकल बिझनेस नगरला संपर्क करा, रुपये हजार पाच हजारच्या छोट्या बजेटमध्ये ॲड चालून दाखवा. मित्रांनो, तुम्ही ज्या लोकेशनला राहता त्या लोकेशनला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता लोकल बिझनेससाठी. आता इथं ChatGPTने सांगितलं आहे की मी तुम्हाला काय देऊ शकतो, तर free P D F digital मार्केटिंगची सुरुवात कशी करणे, फेसबुक ॲड शिकण्यासाठी एक बेसिक कॅनवा कोर्स तुमच्या नावाने, तुमचा फ्रीलॅन्स पोर्टफोलिओ तयार करण्यास मदत आणि व्हॉट्सॲपवर डेली गायडन्ससुद्धा मिळू शकतो. आता ChatGPTने इथं सांगितलं आहे की पुढचं पाऊल काय, तर तुम्हाला कोणत्या प्रकारात जास्त इंटरेस्ट आहे.
तर Facebook, Instagram ads, blogging, S E O, content creation, reels video, Google Ads. तर मित्रांनो, मला फेसबुक आणि इंस्टाग्राम ॲडमध्ये जास्त इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळं आता आपण ते बघ बघूया. तर पंधरा दिवसांचा प्लॅन इथं ChatGPTने सांगितलं आहे की Facebook, Instagram ads day one टूमध्ये basic समजून घ्या. त्यामध्ये बेसिक ॲड म्हणजे काय, बूस्ट पोस्ट, ॲड्स मॅनेजरमध्ये जाहिराती फरक काय, इंस्टाग्राम ॲड्स कसे काम करतात आणि मी यावर easy to understand P D F guide मराठीत देऊ का, असं ChatGPTने मला विचारलेलं आहे. त्याच्यानंतर डे तीन ते पाचमध्ये टूल सेटअप करा, फेसबुक बिझनेस पेज तयार करा, फेसबुक बिझनेस मॅनेजर अकाउंट तयार करा, इंस्टाग्राम पेजला फेसबुकशी लिंक करा, मेटा ॲड्स मॅनेजरवर सेटअप करा. त्याच्यानंतर ChatGPT मला म्हणाले की मी तुम्हाला या सर्व स्टेपसाठी व्हिडिओ ट्युटोरियल लिंकसुद्धा देऊ शकतो. त्यानंतर सहाव्या दहाव्या दिवसांसाठी प्रॅक्टिकली ॲड्स बनवा, कॅनवा वापरून क्रिएटिव्ह रील्स पोस्ट तयार करा, ऑडियन्स टार्गेटिंग शिका, त्यामध्ये location, age, interest, budget set करा आणि कॉल टू ॲक्शन वापरणे सोपं ठेवून शंभर ते दोनशेचं डेमो ॲड चालवा स्वतःच्या इंस्टाग्राम पेजसाठी. डे इलेवन थर्टीनमध्ये रिपोर्ट समजून घ्या, रिझल्ट कसे ट्रॅक करायचे, reach versus engagement versus conversion, काय सुधारणा करता येईल. डे फोर्टीन फिफ्टीनमध्ये फ्रीलॅन्स सुरुवात करू शकता तुम्ही. त्यामध्ये फायवर किंवा फ्रीलॅन्सरवर प्रोफाईल करा, नगरमधल्या दुकानदारांना पाचशे ते हजारमध्ये ॲड चालून दाखवा. म्हणजे तुम्ही ज्या लोकेशनला राहता तिथं तुम्ही पाचशे ते हजारमध्ये ॲड चालवून देऊ शकता. रिझल्ट्स मिळाले तर त्याचं केस स्टडी तयार करा. आता इथं ChatGPT मला म्हणते की तुम्हाला मी काय देतो, तर त्याच्यामध्ये ChatGPT आपल्याला पी डी एफ गाईड देते मराठीमध्ये की फेसबुक ॲड म्हणजे काय आणि त्याची सुरुवात कशी करायची. त्याच्यानंतर तुमच्या कॅनवा ईमेल I डीवर पाठवतो कॅनवा टेम्पलेट्स आणि पॅकेजेस. त्याच्यानंतर इंस्टाग्राम फेसबुक सेटअप चेकलिस्ट आणि डेमो ॲड स्ट्रॅटेजी, त्याच्यामध्ये रील, पोस्टर, कॅप्शन, टार्गेटिंग तुम्ही ते वापरून प्रत्यक्ष ॲड चालवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला समजलं असेल की डिजिटल मार्केटिंग म्हणजे काय. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.